Mahadevwadi Raheja चौक भानगिरे नगर येथे धर्मवीर छत्रपती Sambhaji Maharaj यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याच्या चौथऱ्याचे भूमिपूजन Shivsena शहरप्रमुख प्रमोद Nana Bhangire यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या कार्यक्रम दरम्यान तब्बल 15 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना Shivsena शहरप्रमुख प्रमोद Nana Bhangire यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की हिंदुत्वाच्या आड येणाऱ्यांना जनता कधीही थारा देणार नाही. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा केवळ शिल्प नसून स्वाभिमान, बलिदान आणि हिंदुत्वाचं प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलंय. या भूमिपूजन सोहळ्यास बाळासाहेब भानगिरे, सुभाष टकले, स्वाती टकले, सुभाष बापू घुले, जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, काकाशेठ पवार, अभिजित बोराटे, अंकुश घुले, महेश नलावडे, मंदाकिनी नलावडे, सारिका पवार, अयोध्या आंधळे, सुहास पडवळ, ज्ञानेश्वर भानगिरे, राजेंद्र भानगिरे, सचिन भानगिरे, प्रेम बांदल, संतोष जाधव, विक्रम घाडगे, संदीप आल्हाट, अण्णा भानगिरे, करण भानगिरे, राकेश झांबरे, सूरज घुले, अक्षय टकले, सुधीर कुरुमकर, अभिजित कुरुणे, संदीप आबा घुले, ओमप्रकाश चौधरी, प्रसन्न स्वामी, राजीव नलावडे, अभिमन्यू भानगिरे, दोरा शहा, सोनम कोटवाल, सतीश बांदल, अमित होळकर, आशा यादव, नवनाथ लोखंडे, स्वप्नील फनसे, योगेश जोशी, मारुती बाळा भानगिरे, हेमाताई घुले, आकाश टकले, शीतल गाडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील सोसायटी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना प्रमोद Nana Bhangire यांनी सांगितले की महादेव न्याती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा लवकरच साकारण्यात येणार आहे. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघाच्या विकासासाठी 750 कोटी रुपयांचा भरीव निधी मिळाला असून या निधीतून रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, सार्वजनिक सुविधा यासह मोठ्या प्रमाणात विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याने मारुती मंदिरास विरोध केल्याच्या घटनेचा उल्लेख करताना Nana Bhangire यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. हिंदुत्वाला आणि धार्मिक श्रद्धेला विरोध करणाऱ्यांना Shivsena आणि जनता कदापि थारा देणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. एकूणच या कार्यक्रमातून विकास, श्रद्धा आणि हिंदुत्वाचा ठाम संदेश देण्यात आला असून Mahadevwadi परिसराच्या विकासाला आणखी गती मिळणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.
आज Mahadevwadi येथील रहेजा चौक भानगिरी नगर या ठिकाणी धर्मवीर Sambhaji Maharaj यांच्या पुतळ्याचं आज या ठिकाणी चौथड्याचं भूमिपूजन झालेलं आहे. गेल्या 2 महिन्यापासून या ठिकाणी पाठपुरावा करत होतो. कालच शहर सुधारणा आणि मुख्य सभेला त्याची मान्यता मिळाली, म्हणून आज या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. हा संपूर्ण खर्च सिद्धेश्वर महादेव ट्रस्ट आणि आमच्या दोन्ही ट्रस्टच्या वतीने या संपूर्ण चौथड्याचे आणि पुतळ्याचा खर्च हे संपूर्ण ट्रस्ट करणार आहे. 2 ते 2.5 महिन्यात हा संपूर्ण पुतळा आणि सर्व चौथडा पूर्ण होईल आणि इथल्या एक नागरिकांना दिलासा देण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. निश्चितच धर्मवीर संभाजी महाराजांचं कार्य भविष्यात येणाऱ्या पिढीला कळावं म्हणून या हेतूने चौकामध्ये आज धर्मवीर संभाजीराजे पुतळ्याचं भूमिपूजन केलेलं आहे. हिंदू धर्म कुठेतरी एकत्र आला पाहिजे. हिंदू धर्माचे सण, उत्सव, संस्कृती ही येणाऱ्या पिढीला कळली पाहिजे आणि मंदिर केल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणी लोक, समाज, धर्म एकत्र येत असतो. परंतु अशा ठिकाणी काही राष्ट्रवादीचे लोक त्या ठिकाणी अडवणूक करतात, पत्रव्यवहार करतात. हे सर्व गैरप्रकार आहे, चुकीचा प्रकार आहे. हिंदू धर्माला कुठेतरी अडवण्याचा प्रयत्न ह्या माध्यमातून होतोय, म्हणून अशा लोकांना कुणी जवळ करू नये हा आमचा सर्वांचा उद्देश आहे. भविष्यामध्ये निश्चितच त्याच ठिकाणी आम्ही काही 2-3 गुंठे जागा घेऊन त्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर निश्चितच या पुढच्या वर्षी या ठिकाणी मंदिरही पूर्ण झालेलं असेल.
ज्ञाती चौकात छत्रपतींचा पुतळा.
ज्ञाती चौकामध्ये Mahadevwadi या ठिकाणी सर्व गावकऱ्यांची मागणी आहे की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसला पाहिजे. गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी आमचे महादेवाडीचे सर्व नागरिक, स्थानिक नागरिक प्रयत्न करतात, त्याचाही पाठपुरावा माझा चालू आहे. हे आचारसंहिता संपली, छत्रपती शिवाजी महाराजाचे पुतळ्याला मान्यता मिळते. त्याचबरोबर महम्मदवाडीचं महादेववाडी ही या 3 महिन्यात नाव बदलते. हेही हे सर्व कामकाज पाठपुरावा चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व महादेववाडी असेल, प्रभाग क्रमांक 41 असेल, या संपूर्ण परिसरामध्ये एक विकासाचा एक अजेंडा आणि विकासाचा एक व्हिजन घेऊन आम्ही उतरलो. निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण भागातल्या नागरिकांना होणार आहे.